आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीडमध्ये वाढत्या गुन्हेगारीसोबत अवैध सावकारीचं जाळं मोठ्या प्रमाणावरती पसरले आणि या सावकाराच्या जाळ्यात अडकून एका व्यावसायिकानं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. या व्यापाऱ्यानं आत्महत्येपूर्वी चिठ्ठीत सावकाराचं नाव देखील लिहिले आणि हा सावकार भाजपचा पदाधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. वेळेवरती पैसा देत येत नसेल तर तुझ्या बायकोला माझ्या घरी आणून सोड, इतक्या खालच्या पातळीवरती या सावकाराची मजल गेल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं काय घडलं होतं, ते व्यापाऱ्यानं चिठ्ठीमध्ये आणखीन कोणते खुलासे केलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर बीड शहरात अवैध सावकारीचं जाळं मोठ्या प्रमाणात पसरले, ज्यावरती कुणाचाच अंकुश राहिला नसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आता खरंच कुणाचा अंकुश राहिला नाहीये की त्याकडे दुर्लक्ष होतंय असा प्रश्न निर्माण होतोच, कारण सावकार व्याजाने पैसे देऊन अवाच्या सव्वा रक्कम वसूल करतात. काही सावकार तर रोजानं तासावरती, फेडणीवरती, तर काही जण महिनेवारी परतफेडीवरती पैसे देतात. वेळेवरती व्याज दिलं नाही तर व्याजावरती परत व्याज लावून रक्कम वसुली करत शिवीगाळ आणि धमकी देखील केली जाते. महिनाभरापूर्वीच जिल्ह्यात सावकारीला कंटाळून दोघांनी आत्महत्या केली होती. आता ही दोन्ही प्रकरणं ताजी असतानाच याच सावकारी जाचाला कंटाळून आणखीन एका व्यावसायिकानं आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. बीड शहरातील पेठ Beed Police ठाणे हद्दीत वास्तव्यात असणारे कापड व्यावसायिक राम फटाले यांनी स्वतःचं जीवन संपवलंय. रामा फटाले हे कपडा व्यवसाय करत होते. जिल्ह्यातील आठवडी बाजारामध्ये जाऊन ते कपडे विक्री करायचे. कपडा व्यवसायासाठी त्यांनी बीडमधील काही सावकारांकडून पैसे घेतले होते. राम फटाले यांनी 7 वर्षांपूर्वी जवळपास 2.5 लाख रुपये ही रक्कम दर 10% व्याजाने घेतले होते. त्याची परतफेड म्हणून 25,000 रुपये प्रति महिन्याप्रमाणे करण्यात आली होती. मात्र पैसे देऊन देखील सावकारी जाच काही कमी होत नव्हता. रामा फटाले यांनी काही पतसंस्थांकडून कपडा व्यवसायासाठी कर्ज घेतलं होतं, परंतु सावकाराने पैसे देताना चेक घेतले होते. व्याजाच्या पैशांची परतफेड करून देखील सावकार चेक परत न देता उलट व्याजाचे पैसे वेळेवरती न दिल्याने व्याजावरती व्याज द्यावे अशी मागणी करत शिवीगाळ करत होता. तुझ्याकडून वेळेवर पैसे देणं होत नसतील तर तुझ्या बायकोला माझ्या घरी आणून सोड असं म्हणत सावकारानं मानसिक छळ करायला देखील सुरुवात केली होती. वेळोवेळी होणाऱ्या या मानसिक त्रासाला कंटाळून अखेर रामा फटाले यांनी 4 पानांची सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. रामा फटाले यांनी 6 पानांची सुसाईड नोट लिहिली, ज्यात मी चांगला पती आणि पिता होऊ शकलो नाही अशी खंत व्यक्त करत तुम्ही सर्वजण चांगले राहा, मुलांनो अभ्यास करा असं म्हणत पत्नीला सर्व जबाबदारी स्वीकारण्याची म्हटले. तसेच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना उद्देशून पत्र लिहित सावकारांची नावं देखील नमूद केलीत. रामा फटाले यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये 7 सावकारांची नावं लिहिली आहेत, ज्यात भाजपचे भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण जाधव यांच्यासह 6 जणांचा समावेश आहे. या प्रकरणात रामा फटाले यांच्या वडिलांच्या तक्रारीवरून पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
यामध्ये मयत जो आहे राम आसाराम फटाले, वय 42 वर्ष, राहणार काळा हनुमान ठाणा, रविवार पेठ बीड यांनी जी आत्महत्या केलेली आहे त्यावरून आम्ही एकूण 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही 3 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव पेठबीड व इतर 5 यांची नावं सदर फिर्यादमध्ये नमूद असून एकूण आम्ही 3 आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकारी अधिनियममध्ये सुद्धा याच्यामध्ये कलम लावण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा आम्ही विशेष टीम पाठवून शोध घेत आहोत. इतर आरोपी आम्ही काही वेळातच आम्ही ताब्यात घेणार आहोत.
सुसाईड नोट काय आढळली का सर?
यामध्ये आम्हाला एक सुसाईड नोट, 4 पानाची सुसाईड नोट आढळलेली आहे. ती आम्ही गुन्ह्याच्या तपासकामी जप्त केलेली असून त्याच्यामध्ये अधिक पुढीलचा तपास आम्ही करीत आहोत.
आणि या प्रकरणी लक्ष्मण जाधव यांना अटक करण्यात आली आहे. लक्ष्मण जाधव हे भाजपचे पदाधिकारी असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी आतापर्यंत तिघे जण अटकेत आहेत, तर इतर आरोपींच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले. दरम्यान सावकारांना कंटाळून याआधी देखील बऱ्याच लोकांनी जीवन संपवलं असून पोलीस प्रशासनानं आता तरी अवैध सावकारांवरती कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. आता यावरती तोडगा निघतोय का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.